मालवण येथील घटनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे निषेध. हिंदूंचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने दिनांक 29 ऑगस्ट रोजी प्राचीन चौकात निषेध नोंदवण्यात आला व शासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची अद्ययावत पूजा करून व हारार्पण करून केंद्राचा व राज्य शासनाचा जाहीर निषेध केला आहे. दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. यापुढे जर शिवसेनेच्या नेत्यांना जर कोणी अडवले तर जशास तसे उत्तर देऊ, असेही यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, तालुका प्रमुख गजानन वाघ, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, युवा सेना जिल्हाध्यक्ष शुभम पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, ईश्वर वाघ, उल्हास महादेव, शांताराम धोटे, सुनील मोरखडे, पुंडलिक पाटील, विशाल पाटील, विशाल ताकोते, संतोष उमाडे, चांद कुरेशी, महादेव इंगळे, गोपाळ ढगे, सुभाष माने, जाकीर खान, दीपक बावस्कार, संकेत रहाटे यांच्यासह शिवसैनिकांची उपस्थिती होती.
2 दिवसापूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं होतं. परंतु तो 7 महिन्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा जमीनदोस्त झालेला आहे. आणि निर्लज्ज सरकारचे मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात तो हवेनं पडला. तिकडे दीपक केसरकर त्याचे मंत्री म्हणतात की पुतळा बळा झाला, त्याच्यापासून चांगलंच होईल. अशा बोकस बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारचा आम्ही निषेध करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे समस्त या देशातील हिंदूंच्या भावना दुखवलेल्या आहेत. या सरकारवर गुन्हा दाखल करण्यात यावा. ज्यांनी हे पुतळा बसवला असेल तो तिथला इंजिनियर, अधिकारी सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. जर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर यापेक्षा मोठा आम्ही आता रस्ता रोको आंदोलन किंवा उग्र आंदोलन करणार आहोत. कारण या देशामध्ये भ्रष्ट सरकारने शिवाजी महाराजांनाही सोडले नाही. रस्त्यात भ्रष्टाचार, राम मंदिर बांधलं, राम मंदिर गळते, देशाचे संसद बांधलं ते गळते, अटल सेतू बांधला त्याला भेगा पडतात. या भ्रष्टाचार सरकारनं आतापर्यंत भ्रष्टाचाराची उच्चांक गाठला होता. परंतु 2 दिवसापूर्वी म्हणजे हिंदूंचा आराध्य दैवत आहे तो पुतळा सुद्धा कोसळलेला आहे. त्या पुतळ्याचा आज आम्ही तो पडला त्या या महाराष्ट्र सरकारचा आणि पंतप्रधान आम्ही जाहीर निषेध करतो. जर त्याच्यावर त्वरित सर्वांवर गुन्हेगारांचा कारवाई करून त्याला अटक झाली नाही तर यापुढचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने नसून उग्र आंदोलन जळगाव तालुक्याच्या वतीनं झेलण्यात येईल असा इशारा देतो. तसेच आमच्या नेत्यांना जर कोणी अडवलं तर यापुढे शिवसैनिक गप्प बसणार नाही असा सुद्धा इशारा देतो.